चलो मुंबई, चलो मुंबई, चलो मुंबई. आदिवासी पारधी तरुण समाज संघटनेचे भव्य उपोषण. पारधी समाजावर होत असलेल्या अन्यायाविरोधात आदिवासी पारधी तरुण समाज संघटनेचा मुंबईच्या आझाद मैदानावर दिनांक बावीस जानेवारी रोजी भव्य सामूहिक उपोषण. तर मग चला, समाजावर होत असलेल्या अन्यायाविरोधात लढायला, सरकारला जागे करायला मुंबईच्या आझाद मैदानावर. संयोजक पिंटू बनू पवार, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य आदिवासी पारधी तरुण समाज संघटना.
नमस्कार, मी पिंटू पवार, आदिवासी पारधी तरुण समाज संघटनेचे अध्यक्ष, आदिवासी पारधी तरुण समाज संघटना, बिस्मिल्ला नगर, मुळेगाव रोड, सोलापूर. आता आपण बावीस एक दोन हजार एकोणीस रोजी आझाद मैदान येथे उपोषण बसणार आहात. तिथं पोलिसांनी केलेल्या खोट्या दरोडेखो दरोडेखोऱ्यावर गुन्हा नोंद केलेले आहेत. त्यांच्यावर तीनशे दोन मोक्या मोका असे पोलिसाकडून होणारा छळ हे पारधी समाजावर वारंवार केलेला आहे. तसंच अजून सहा सात नऊ जणांवर मोक्या टाकलेल्या आहेत. न चौकशी करता, न सी बी आय चौकशी घेता यांनी मोक्याचे केस टाकलेले आहेत. श्रीगोंदा पोलीस स्टेशन व <clears throat> Baramati police station व श्रीगोंदा पोलीस स्टेशन व दौंड पोलीस स्टेशन असं ही अहमदनगरमध्ये येते, पुण्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये येतात आणि पुणे जिल्ह्यामध्ये येतात. तर त्या लोकांवर सागर यादव पवार, मुक्काम पोस्ट काष्टी, तालुका श्रीगोंदा, <clears throat> दुसरा कुच्या आंत्या पवार, राहणार काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर, सल्या आदिक्या चव्हाण, राहणार खोराचीवाडी, तालुका दौंड, जिल्हा पुणे, वसंत लहू काळे, राहणार अनगर, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर, बंड्या बंड्या काळे, राहणार आकोणे, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर, असे अनेक अजून फरारी चार पाच आहेत. अशा लोकांवर ना गुन्हा नोंद केलेले आहेत. त्याने अठरा म्हणजे तीनशे दोन, तीनशे पंच्याण्णव और मोका ही नवीन मोका टाकलेला आहे त्यांच्या त्यांच्यावर. दोन वर्ष झालं त्यांची जामीन पण मिळाले नाही. मग अजून माझे एकच मान्य आहे की <clears throat> सरकारने या पारधी समाजाला अजूनपर्यंत काहीच दिलेलं नाही, घर दिलेलं नाही, जमीन दिलेलं नाही. त्या उपोषणमध्ये आपण आता उपोषण बसतोय, सार्वजनिक उपोषण बसतोय आझाद मैदान मुंबई येथील. मला काय म्हणायचं सरकारांना, हे की जे करतात ना हे डिपार्टमेंट न चौकशी करता असे गुन्हा टाकतात. आणि पारधी समाजाला ॲक्च्युली घर नाही, अजून जमीन नाही, जमिनीसाठी पण त्यांनी लय धावपळ करतात, त्यांचं जगणं फार मुश्किल झालेलं आहे. करता कुटुंब जे जेलमध्ये आहे त्यांच्या लेकराबाळांचं बी लय हाल व्हायला लागलेत. अजून बायका लेकरं बिगर सहन करता त्याने वारंवार जाऊन कोर्टामध्ये बसतात, वकिलांच्या मागं लागतात. असे अनेकसे त्यांची मुलं कुठल्या शाळेमध्ये <clears throat> न जा जात नाहीत. जर शाळेमध्ये गेलं तर त्यांना शिष्यवृत्तीसुद्धा मिळत नाही सरकारमार्फत. या असे अनेक अनेक संकटामुळं आम्ही आदिवासी पारधी तरुण समाज संघटनेचे अध्यक्ष असल्यामुळं मी सगळ्यांना निवेदन दिलेलं आहे. मुंबईमध्ये आझाद मैदान पोलीस स्टेशनला बी दिलेलं आहे, मंत्रालयामध्ये बी निवेदन दिलेलं आहे. वीस म्हणजे बावीस एक दोन हजार एकोणीस रोजी आम्ही तिथं उपोषण बसणार आहे दोन वाजता.